काकाचा फोन आलता का? हो का? मग तुम्ही काय म्हटलं मग?
मी म्हटलं आता तुम्ही पाहून घ्या म्हटलं, दुसरा ठेवा म्हटलं कोणी भाडे करू बघा म्हटलं तुम्ही आता. आता मी काय आहे ते काय तेवढ्यासाठी जायला तरी पुरते काय चांगली तरी वाटते का ते ते हलक्यासारखं वाटते बा झालं बा एवढं- तेवढ्यासाठी जवळ येते बा असं होते ना. मग काकालाच म्हटलं मी, म्हटलं तुम्हीच अं, पहा म्हटलं ते तसं काही नाही म्हटलं आपलं काय तुम तुमच्याच लेवलवर तुम्ही सॉल्व करा म्हटलं. ते कसं चांगलं नाही वाटत ना मोहिनी. मग उद्याच मी जाऊ तर तीन काय झालं नसं का आणि हा भाडे करू ठेवा आणतो ते असं जास्त इंटरफेअर केल्यासारखं वाटते ना, ते चांगलं नाही वाटत. तुझे काका आहेत ना बघतात ते, मग काय.
हा नाही बरोबर आहे म्हणा. हो अं, मग घरी घर रिकामं नका ठेवू म्हणा, म्हणजे कसं मग तेवढंच भाडं चालू राहते तर बरं राहते.
आता त्या भाड्याच्याच भरोशावर आहे काही काही असं जास्त म्हणून चाललं. आणि काकाने काय काका काय करणार आहे ते भाडे करूचं काय असंच असतं ते. तो कुठे सासरवाडीला गेला म्हणतात बरं आहे त्याच्या, तर म्हणतो खाली करणार आहे. म्हटलं करू द्या मग पहा म्हटलं दुसऱ्याला बघा असं म्हटलं मी. आता त्यात काय.
काय हो मस्त भेटला होता, टेन्शन नव्हतं, दोन वर्ष झाले काहीच टेन्शन नाही, मस्त वेळेवर भाडं देत जाय, हे ते सगळं पद्धतशीर.
आ, जाऊ दे ते काय दुसरा भेटी तसं काय असते त्यात काय. आता ते गावात कसं शेवटी भाडे थोडंसं हेच लागते. शहरात कसं भाड्यानं ते एका दिवसात जातात, घर राहत नाहीत खोल्या असल्या भाड्यानं की. गावात थोडंसं हे राहते. हे बरं भेटलं होतं को- जोडपं, पण ते गेले म्हणतात ते सासरवडील जाणार आहे म्हणतात तो राहिले असं काहीतरी चालू असेल त्याचं. प्रत्येकाचा आपापला प्लॅन राहते, आपल्यानुसार थोडी सगळं घडते. जाऊ दे मा तुझ्या काकांना म्हटलं मी, म्हटलं बघा म्हटलं दुसऱ्या काही कोणी मिळेल तर बघा म्हटलं तुमच्या हिशोबाने तुम्ही. आता ते काय म्हटलं मी सांगू.
हो नाही बरं केलं, हो बरं केलं. हो काकाचं तसं काही नाही, काका पाहतात दुसऱ्याला म्हणतात, पण आता गावात कसं भाडे करू भेटणं कठीणच राहते. हे कसं लग्न झालं तर थोडंसं गरीबटी नाही, सासू नाही भांडणं होत जायत म्हणून हा वेगळा राहिला होता. आणि गावात कसं एवढं कसं भाड्यानं गिड्यानं कोणी घेत नाही जास्त.
हा चालतेच आहे ते, जाऊ दे कायच आहे एवढं बंद राहीन. चल ना, चलतो का बाहेर?
होय बाई, आता आठ वाजले ना.
मग काय होते, चल ना. तसं काय फिरायला जाऊ नाही काय, तसं किती झाले आपण गेलो नाही कुठं. चल, पोरं कुठं गेले?
खाली असतील आई जवळ असतील, नाही तर रश्मी जवळ असतील. हं, ते तर झोपले नाहीत अजून. हं, आता कुठे हे वेळेवर हं, सांगितले नाही तुम्ही, मी जेवण आटपून घ्यायला लावले असते सगळे लवकर, तुम्ही अचानकच म्हटलं.
अरे असं अचानकच मजा येत असते मग, असं ठरवून प्लॅनिंग करून कुठे होत असते काय. चल असं मस्त जाऊ फिरू येऊ जरा चहा कॉफी काही घेऊ, काही खायचं आहे का?
नाही बापा <laughs> जेवण झालं आता काय खाता, मी तर मगाच जेवली, तुम्ही लोक राहिले ते मगाशी सकाळची पोळी होती उरलेली, ते मग मी तेच जेवली, आता नाही जेवा लागत मला.
मग काय टेन्शन नाही, चल मग.
हो <laughs> बाकीचे नाहीत काय?
काय झालं बापा, कुठं चालले? Long drive?
हा? <laughs> हो लॉंग ड्रायव्हर तुमचा भाऊ घेऊन चालले. <laughs>
जा ना, आमचा भाऊ एवढा म्हणते आणि तुम्ही कोण नाही नाही म्हणता, जा ना मग. पाहिलं का अशी आहे त्या बाया, आणि नाही म्हटलं की म्हणतात की नेतच ना कुठे. आता चाल म्हणून राहिलो, नाहीतर मला झेरॉक्स काढायला जायला लागते. तिला म्हटलं चल मला काही काम नाही, झेरॉक्स काय दोन मिनिटात काढतो मी, येऊ एक चक्कर मारून. कामात काम, नाहीतर मला जाच लागते.
हा असं आहे तेच काम आहे म्हणून ते म्हणतात चल. तेच तर म्हटलं की एवढं लागे अचानक मला कसं काय म्हणून राहिले बाहेरचं, तुम्हाला फिरायला जायचंय नाही म्हणजे झेरॉक्स काढायला जायचंय नाही म्हणून. हो तेच तर म्हटलं, म्हटलं मलाच नेऊन राहिले का स्पेशल, आता नाही येत मग मी, स्पेशल नेत असते तर आली असती.
<laughs> अरे बा काही आता काय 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 ते राहू दे, झेरॉक्स उद्या काढीन मी बस. मग काय मी फॅक्टरीत जातो आता काढीन. चल मग.
<laughs> नाही, राहू द्या.
अरे काय वहिनी, जा ना जा.
रवी खाली मला काही सांगितलं नाही कोणाला. आता होई होई लेकरे झोपले नाही अजून, पोरं जागीच आहेत.
जा जा, मी घरी जाय आता. रश्मी आहे, आई आहे, मामीजी आहे, पाहतो आम्ही झोपतो बरोबर लेकराईले. जा तुम्ही, या मस्त फिरून.
<laughs>
चल, लेकरेला नको सांगू आता, तेल दिसलं की ते अजून नाही करतील, तेल दिसूच नको. हा जा, काही नका पोरायला दिसू, मग दिसले की ते रडतील मग. जा मस्त दोघं जण, मी सांगतो येईल. चल.
सांग बाई, असं वेळेवरच्या वेळेवर काहीच काम नाही बरं.
काय वहिनी उगाच नाही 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 नाही. हा आमचा भाऊ म्हणत नाही तर मग ते कोणी गाल बघून बसता की नेत नाहीत कुठे. आता एवढा भाऊ म्हणून राहिला, चल आता जा ना, या मस्त पिक्चर पाहून या जा. नऊ ते बाराचा शो पाहून या.
हो मग तर अर्धी कॉलनीत जमा होती आपली. <laughs> लेकरं राहतात काय?
राहतात राहतात, जा जा, मी याव ना, आईला सांगतो मी, मम्मीला सांगतो, मम्मी सांभाळते, जा तुम्ही. मोहिनी.
हो आली. अरे का रे राजकुमार, आता माय हे तर उडदाचं वरण हाय रे, काले आणलं माय हे वा. सांग काय करावं आता तुला? हॉटेलातून उडदाचं वरण आणायचं होतं काय? आ नाही म्हणलं काची भाजी आणली. काय करावं राजकुमार, लयच बाबा फुकट पाण्यातच पैसे गमावतो रे तू निरा. तुला उडदाचं वरण खायचं होतं तर तुझ्या मला फोन लावा लागत होता ना, तू ये तुम्ही करून ठेवलं असतं. आ काही घेऊन येतो हॉटेलातून, आपल्या घरी टिपभर दाय पडेल.
<laughs> अहो आई, उडदाचं वरण नाही ते दाल मखनी म्हणतात त्याला, दाल मखनी, पंजाबी स्टाईल दाल मखनी आहे ते. उडदाचाच प्रकार आहे तो, उडदाच्या वरणातच बनवली जाते, पण ते बनवण्याची पद्धत लय मस्त आहे ना. खाऊन पाय ना. कर तू भाकरी टाक म्हटलं ना तुले, तू भाकरी टाक. ती भाजी काय फक्त गरम केली की झालं, नाही केली तर चालते. चल जेवण करू. झाल्या का तुझ्या भाकरी टाकल्या का? अन कांदा आणि टमाटर दे माझ्याजवळ, मी चिरून देतो.
नाही काय नाही चिरा गिरा लागत, बसतो तीस मीच चिरतो. अन नाही ना उन्होंने ठेवलं ना, म्या भाजी टाकतो ना, म्या भाजी पाहिली कोणाची होतो. म्या म्हणलं काय ते पनीर गिनीरच आणलं का बापा, ते पनीरचे असतात ना. आता रश्मीच्या घरी येतो रे राजकुमार. बाई बाई तिसऱ्या दिवशी पनीर खातात ती. <laughs> म्या तर बाई म, म्हणजे नवईच फिटली मली. अन न्याऱ्या न्याऱ्या करतात बाई गो दोघे जणी भल्या स्वयंपाकात हुशार आहे आपली रश्मी. अजी का हो, म्या तुम्हाला सांगलं की नाही, म्या बाबाला म्हटलं, म्या म्हटलं आपली रश्मी अशी हुशार झाली रे स्वयंपाकात, काय सांगू तुले, अशी मस्त भाज्या करते. हे पाय नेटको सांडू बळ नाही अति तर माय शिंगलभर चहा शिजवतो म्हणलं की गॅसचा वटा असा भरवे, चहा उतू काय जाय त्या कपात गाय तर अर्धा खाली सांडे. लयच गताळा धंदा होता, अशी निप्पक धंदा करते रे, मी तर पायातच राव.
<laughs> अं, अहो आई, आजकाल पनीरची भाजी म्हणजे काहीच नाही, तुलाच लय वाटते ते.
रश्मीची तब्येत चांगली आहे? चांगलं सांग, सगळं चांगलं आहे? पाहुणे घेऊन ये, सारं मजेत आहेत?
हा हो बापा सारं मजेत आहे मस्त. हा रश्मीच चांगला आहे. हो म्या काय म्हणलं म्हटलं बाबू आता पद्माला तसा फोन लावीनच मी. म्हणलं रश्मीले साडी नेसवायचं जसं आपण सातव्या महिने नेसू नाही तर मग नवव्या महिने नेसू. मी तिच्या सासूला फोन करतच होती की तुम्ही काही नेसता, तिची सासूही नेसवणार आहे, आपल्याला बी नेसवा लागेल.
सांजेचा कार्यक्रम का?
हा सांजीचा कार्यक्रम तेच ना मग साडी नेसवायचा. तेच म्हणलं पद्माले म्हणा लेकरायला सुट्ट्या गिट्ट्या काहीच आहे का आहे. आता कसं बाईले सातवा महिना लागला तर मग तिचे सासू नेसवते सातव्या महिने का मग काय तिच्या सासून जर सातव्या महिने नेसवली तर आपण नवव्या महिने नेसू, नाही तर मग आपण आता नेसून घेऊ असं वाटते मला. पण नव्या महिने कशी आपल्या इकडे आली ते बाहेर पण आली की मग नेसवल्या जाते. पण रश्मी काय म्हणे म्हणे फोटो गिटो मग हे होते म्हणे असं इशे निघाला तर तावागती तिची सासून ते तशी मोहिनीची आई म्हणे म्हणे साडीचा नेसवायचा लवकर कार्यक्रम झाला की मग हे राहते म्हणे नवव्या महिने कशी कोणाला नवा महिना लागल्या लागल्या बाहेर पण होते होते मग काय जर राहूनच जाते असं इशे निघाला. तर म्हणून मी म्हणलं नाही आपण सातव्याच महिने नेसू. जसं तर म्हणलं तुम्हाला दोन येसान ना म्हणजे याच लागते. हा तू बी दोन दिवसा सुट्ट्या काढतो पद्माले लेकरायले आणजो. आता पद्मा नसली लेकरं नसले तर काही मजा आहे काय?
हा त्या लेकराईच्या शाळा ट्युशन गेले. हा लेकराला घेऊन येणं सोपं आहे का?
हम्म आता तर महिनाभराच्या पहिले का रे पद्मा आलती म्हणते इकडे गेल्यावर तिनं मला आपल्या बाईनं फोन केला चिमीनं, म्हणे आजी आम्ही आलतो मामाच्या घरी. म्हणलं माय साधा फोनही नाही केला वा, या लागत होतं एका दिवसासाठी. तर म्हणे मा आबाजीची तब्येत नव्हती बराबर ते भेटीला आलतो म्हणे. चार पाच दिवस होते म्हणतात इकडे.
हो तिच्या आबाले बरं नव्हतं म्हणून आलती ते भे- भेटीले. काय झालं रे बा? काय नाही ते द्यायला ते बीपी शुगर ते आहे तर थोडस तब्येत झालती त्याची, तर आलती मग ते तिची बहिणी आलती, मग ही आली, मग राहिले दोन दिवस.
तीन चार दिवस होते म्हणे सांगितलं मला लेकरायनं.
हो ना बरं येतील ना ते कार्यक्रमाले. कार्यक्रमाचं तू सांगतं करी काही ठरवतं कसं करतं काय करत येतात ते.
हम्म तेच म्हणलं. नाही तर मग आपल्या बाईला तर बातच इकडचा काही कार्यक्रम असला की मग ते लेकराची शाळा आणि ट्युशन तर बापा तिले अशी शकन नाही सोडता येत, तिकडे भल्ल येऊन राहता येते.
बरं जा भाकरी टाका, ते पोराला भूक लागली जरा, त्यासाठी भाजी आणली तिकून, तर तुम्हाला समजून नाही राहिलं का?
आणि टाकतो ना आता काय हो, भाकरी टाकेल काय कोणत्या मला पोहे आहे तुम्ही दोघं बापले काय साठीच दोन भाकरी टाकल्या की झालं.
तू बी भाकरच कर अव त्याच्या संग भाकर मस्त लागते. नान पराठे ते चांगलं जातात, पण ते तयार नव्हते तो म्हण थांबा लागते. मी मी नाही थांबत बसत, थांबणं माझी वर आलतं, नाही तर मी अं, तंदुऱ्या घेऊन येऊन राहिलो तो, नाही तर ज्वारीच्या भाकरी.
सांग काय करावं आता ज्वारीच्या भाकरी कच्ची आणतो. अहो ती बद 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 ज्वारी पिकली ना औंदा आपल्याले. हा मी म्हणतो तर ती बी तुला कट्ट दोन कट्ट घेऊन जाय. हा भाकर गी कर करते ना ते पीठ इकत आणते तिले म्हणा घरचं नेत जा ना चक्कीत देऊन घेत जाय म्हणा. हा एवढं मोठं घरचं धान्य आहे आणि ते पाकिटाचं इकत आणून लेकरायला खाऊ घालते. हा चालला मोठा भाकरी इकत आणतो म्हणते.
मी काय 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 अं, हिमालयात जाऊ का? मग पोरग भाकरी इकत आणते, उडदाचं वरण इकत आणते. पाहतो ना आता काय आहे उडदाच्या वरणाला चव तोश कोणती माय कोणता आहे माय लखनी काय?
अवाई मखनी, दाल मखनी. इले कुठे येते रे अळानीले, इले काय माहित आहे. जाय आणलं पुराण एवढं हौशीनं तर ते नाही नाक लावत राहते.
सांग बाई आता मी असं म्हटलं का आले आणलं बरं भात टाकतो माय भाकरी, भूक लागली बाई लेकराले.
ते मोहिनीचे लेकर मस्त चालत गिरत असतील का बाई?
आ ओ बापा मस्त आज पाऊल टाकतात, मस्त चालतात. पोरग तर सांग सटकर आहे हो, पोरगी मस्त झाली आता. पोरग जरसा रोड होतं पहिले लहानपणी, पोरगी पहिलेपासूनच साजरी आहे, पण आता पोरगही मस्त झालं हो, मस्त सुधारले लेकरं आता हो, चालतात तोतरे तोतरे शब्द बोलतात माय बाई हो, मस्त आहे तिचं, काहीच नाही. लयच गुण करतात. मा घर ते इतके झालती, मी आली तर लगे पोरग माय जोड जाय ना त्याच्या हो, मला जोडून <laughs> त्याला वाटे की हे भूर चालली. म्या कपडे गिपडे घातले, ते साडी दाखवतो ना तुले, रश्मीच्या सासून साडी घेतली ना मले, अशी साजरी साडी घेतलेली गुलाबी रंगाची बाई का बा, तर बाबाला तर लयच आवडली, घालून आली ना मी. असा मस्त चटकदार रंग आहे गुलाबी, लय साजरी भारीतली साडी आहे ना, मग लय भारीतली भारी साडी आहे. अन स्वतः जाऊन आणली त्या बाईनं त्या भाऊ संग जाऊन माझ्यासाठी साडी. सांग तो लेकरं म्हणलं मांगावर एवढे की लयच.
असं का साडी घेतली का तुले?
हो मग म्या नाही म्हटलं तरी तिच्या सासून स्वतः जाऊन साडी आणली मले. मग काही लोक माणुसकीची असतात, नाही तर तो सासरवाडीला गेलती, हं? किती खेप गेली हा, बाईले बायतीला घेऊन गेली, बाबूच्या वागती गेली, तसंही तिचा बाप माग बिमार होता ता वागती भेटीले गेली, तर सासून एक ब्लाऊज पीस नाही दिलं मग हातात.
जा भाकरी करा, ताट वाळा, त्या पोराले भूक लागेला, फल्ले गेले ब्लाऊज पीस नाही दिलं वाले. जा.
हा करतो भाकरी. अरे गोड सांगितली त्याले म्या.
का रे बाबू राजकुमार, तू ते म्हणस ते ते फ्लॅटचं लोन एक खट्टा चुकवतो, काय गाडी घ्यायची आहे तुला तर मग गाडीसाठी लोन घ्यायसाठी तू फोनवर म्हणस त्या दिवशी, तर मग काय मिळाला त्याचा कसं काय आहे? आता हरभरा ऐकला म्या, पैसे तसेच आहेत बँकेत पडेल, पाय तुला लागलं तर तू घेऊन जाय, करते तुला काय लोन नील करतो म्हणस घराचं काय. नाही नाही बाबा मी पाहतो ते, मी नाही मला विचार करतो ते, तुम्ही हरभऱ्याचे पैसे तसेच राहू द्या, पाहिजातच ते खर्च पाण्याले गेले त्याले, आता वावर पेरलं अशीन ते ते नाही पाहिजेत मले, मी करतो ते हिशोबान मला बरोबर. गाडी घेतो म्हणस ना पोट्टे म्हणत बा आबाजी आम्ही गाडी घेतो, आबाजी गाडी घेतो, मग गाडी घेतो तर मग घे ना मग, लेकरायला हौस राहते, घे गाडी घेऊन राहिला तर मग साजरी घे मोठी दाटी, मस्त सगळेजण बसले पाहिजे त्याच्यात. हा चांगली घेजो मागातली, नाही तर सस्तीच घेशील का, हम्म, बरोबर घेजो, रश्मीबाईच्या घरी आहे की तशी घेजो. ते त्याचं तर बा ते वदरलं उघडते बा ते, त्या दिवशी बा ते पाहुण्यानं मला नेलं फॅक्टरीत, ते पाहुण्यानं मग उघडून दाखवलं मला, ते बटन दाबलं म्हणजे वदरले काच उघडलं का, हो मी आता काही आलं का हे.
हो बाबा, ते सनरूप असते. नाही, मी पाहतो ना, घेतो गाडी, अन महागातली नाही घेत एवढी. ते मग कसं मग लेकराच्या शाळा शिक्षणाचा याचा त्याचा पैसा ठेवा लागते. अन मी करतो ते बरोबर, घेतली की सांगतोच ना तुम्हाला, घेऊनच येतो मग मी गाडी. <laughs> हा. तुमचे पैसे राहू द्या तुमच्या जवळच, पिका पाण्याचे, दवाखाना आहे, हे आहे, ते राहू द्या तसेच, पैशाचं नाव नका काढू. और आता आम्ही सांजिली आलो तर हिच्या देखते नाव नका काढू पैशाचं, मी करतो सगळं बरोबर. हा पाय बाबू राजकुमार, या बायाच्या नादी लागू नको. हा, या बायाची डोकला गुटक्यात असतात, या बायाले ते ब्लाऊज पीस वरच येऊन पडते, काही असलं तरी ते उलच्या गोष्टीहूनच जाते त्याचं. हा, व्यवहार माणसाले माहित असते. हा, लोन लोन लेकरायचं शिक्षण आहे, एवढ्या मोठ्या शहरात राहणं आहे, घराचं लोन आहे तल्यावर, गाडी घेतो म्हणतो. हा, शहरात खर्च थोडे नसतात. अति गावात आम्हाला बुडाबुडीला काय खर्च आहे रे, सर्व खर्चच आहे, वावरातलंच भाजीपाला, वावरातलंच सारं, आम्हाला खर्चच का आहे? पैसा बाबू बँकेत पडेल आहे. हा, तू कॅशही गाडी घेतली तर आपल्या बँकेत पैसा आहे ना, तू माय हे तर नाही, तू पासबुक नेतो खरी तू बँकेत पैसे पाय ना. हा, माझू पंचवीस लागते तर मागच्या ह्याच्यातलीच त्या फिक्स करून दिली ते तसेच आहेत. हा, ती मोडले तर चालतात, नाही तर आता हे वदर सात आठ लाख इकडे सेव्हिंगच्या खात्यात आहेत, हे नेले तर तुझी गाडी होते. हा, त्या पंचवीस लाखाच्या बाबतीत कोणाला काही बोलायचं नाही, ते राहू द्या तसेच. तुम्हाला नाही माहित बाबा, त्याचं व्याज येते, मग त्या व्याजावर तुमचं तुम्हाला सगळं भागते तुमचं. हा, त्या वावराच्या पिकाचं काय आहे ते हा, यंदा आहे आणि पुढच्या वर्षी नाही, आणि कितीक वर्ष जमीन होणार आहे तुमच्याच्यानं? हा, कितीक वर्ष जमीन करता, आता पुढच्या वर्षी देऊन द्या ठोकबटाईनं. काही वावरात एवढी मेहनत करू नका, आराम करा चांगला. हा, आणि ते पैशाचं तर तसंच राहू द्या, मला काही नाही पैसे पाहिजेत, ते सगळं आहे बरोबर. ते रिनोव्हेट केला तो बॉन्ड रिनोव्हेट करायचा होता. नाही गोळी सांग, यादही नाही रे मला, भुललोच रे मी. तू मागच्या वारीनं आलता बँकेत गेल तास वक्ती म्हणे का रे तो बँकेवाला. अरे आलं का आता रे आता बाबू. बरं आता मी उद्या जाईन मग. म्या म्हणलं बाबा तुम्ही केलंच का, माय डोक्यातून गेलं, मी तिकडे गेलो आणि भुलूनच गेलो, नाही तुम्हाला फोनवर आठवण दिलीच ती म्या. बरं मला सकाळी अं, जाईन मी बँकेत, करून घेतो तो बॉन्ड रिन्युअल.
या वा या, झाल्या भाकरी. ये रे बाबू.
हो हो आलो आई, टाकतो ट्रॉली टाकून घे, तिघही जण संगत जीव मग.
नाही मी जेवतो मग, तू ये, तू न बाबा बस ये.
मी जातो बाबा सकाळी बँकेत, मग पाहीन मग. मग तू तर सकाळी चालला होता रे बाबू, मग ते ते सुट्टीचं काही नाही होत, होते एक दिवस ऍडजस्ट. मग मी सकाळ संध्याकाळचा चालला जाईन. बर बर, पाय बा तेवढं बँकेत जाऊन पाय मग. हो काय रे सांग मुली याद नेल्या का आजच तुला? आज सुट्टी होती नाही? हा, आज सुट्टी होती, या देऊनही फायदा नव्हता. अन जाऊ दे बरं आला तर मग ते करून टाक बा तेवढं ते बँकेचं काम, नाही तर मला सुचत नाही ते लय डोकं खा लागते मग, याला विचारा त्याला विचारा.
सांग बाई काय करावं आता, लोक वाढतात वाढतात, भाकर झाली नव्हती तर आता भाकर झाली तर जेवायला यायला तयार नाहीत. या दोघं बापल्या काही नाही बाई, मला काही समजत नाही बाई.
आता मी चालली जाईन मग ताई. हो का रश्मी, चालली का तू? बाई एवढे दिवस आम्हाला गरमी न मग आतापासून काय जातो हो? राहू दे ना, नववा महिना लागला की जाजो ना मग. <laughs> मला आई काय म्हणे आताच जाऊ जा येजो म्हणे, म्हणजे मग आठवा महिना लागला की जाऊ नाही म्हणतात ना, कुठं जाणं येणं चालत नाही ना. तर मग आई आताच अं, अं, हे बाबाला पाठवून देईन समजा मला घ्यायला, मग मी चालली जाईन. मग मी काय येतो मग मी येत मी चार पाच महिने मस्त राहत तिकडे. <laughs> बापा रे गाडी खुश आहे, मजा आहे बापा. <laughs> जाय मग जाय. हो जाऊ दे, मस्त हेच तर दिवस असतात, मस्त आराम होते. हा इथं काय तशी आनंदा खुशी तुला आराम करूच देत नाही. नाही हो ताई, मला त्याची आठवणच जाईन पण तिथेही गेल्यावर. पण ताई मला जाई वाटून राहिलं. <laughs> तसंच तोच ते माय बाहेर काय आले म्हणतात तर जाय जाय मग जाय मस्त राय. पण बाई तुझा चिंता रश्मी मी काय करू मग, मला किती बोर होईल हो. मग तुम्ही चला माझ्यासोबत. हो मग मजा. <laughs> तू तिकडे मी तिकडे, इकडे मम्मीले नाईले म्हणा बसा करत. <laughs> दुसऱ्या दिवशी फोन येते मग मम्मीचा, टोंगळे उमायले महिने ये घरी, लेकरं नाहीत गमत नाही आम्हाला. <laughs> माय हो का, असं चालली नाही. हम्म, बाई मग का मा- मम्मी तर मला साडी नेसवायचं, मग आपल्या घरची साडी नेसवती मग मम्मीला मम्मीला सांगितलं का ते? अहा मम्मीला नाही सांगितलं अजून. माझी आई म्हणे त्या दिवशी गेली त्याच्या आधील्या दिवशी आम्ही वर बसलो होतो की नाही त्या दिवशी म्हणे आई. मग आता माझी आई फोन करीन ना मम्मीले. हो का, असं असं. रवी पाठवतात का? हम्म कोण नाही पाठवणार त्यात काय बाई, आमच्या रवीची तर अर्धी भाकर कमीच होईन बाई मग, भाकर म्हणजे दोन पोळ्या. <laughs> रश्मी नाही घरी तर मग. हा मग समजेन त्यांनी. आता म्हणतात ना रिकाम तिकडे काय करतो तू, मग समजेन त्यांनी की मी त्याची किती कामं करून ठेवतो. हा ताई अजिबात त्यांचा रुमाल शोधून द्यायचा नाही आणि त्याचे कपडे व्यवस्थित धुवायचे नाही. हा समजलं पाहिजे त्यांनी, माझं महत्व समजलं पाहिजे. अजिबात त्याची काळजी घेऊ नका. हा वेळेवर चहा करून देऊ नका, नाश्ता करून देऊ नका आणि त्याच्या आवडीचा स्वयंपाकही करू नका. म्हणजे त्यांनी माझी कमी भासली पाहिजे ना, आणि तुम्ही करत राहिले तर मग त्यांनी माझी कमी भासणारच नाही. <laughs> हो बरोबर आहे. बरं मग आता देणारच नाही मी रवीला, काहीच नाही देत जाईन, उपाशीच ठेवतो. हा नाही हो ताई उपाशी ठेवता का, कसे आहो तुम्ही? बाय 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 बाय, आले का प्रेम हो तू? हा <laughs> घेऊन जा माहिती नवऱ्याला तो सोबत. अरे उपाशी उपाशी ठेवलं मी तर मग. <laughs> काय ताई?
अरे बापरे, मीटिंग चालू आहे काय?
अरे दादा आले का? या ना, काय नाही असंच बसलो होतो. ताई येते मी. अरे का कशी काय घरी काय राहायला वाटते घरी?
हा नाही आलो होतो इकडे तर आलो. बसा बसा, काही नव्हतं, मी बस तिकडे बस बस रश्मी, काही नव्हतं.
अहो काही पाहिजे का? चहा काही पाहिजे का? का भूक लागली? कशी काय आले घरी? ताई मी जाते, दादा आले मला पाहायला म्हणून चालले गेले, आले असतील घरी तर आराम करतील. मी जाते मग आता खाली. <laughs> अगं नाही ग, ते काय काय तुला का शरमतात का? नाही <laughs> जाते मी.